नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं career expert guidance institute मध्ये. जर आपण नुकताच NEET 2025चा पेपर देऊन आपल्या आन्सर कॉपीवरून जे आपले मार्क्स आहेत ते मोजले असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर 2025 NEETचा पेपर हा खूप म्हणजे अतिशय असा कठीण आलेला होता. भरपूर जणांना त्यामध्ये अतिशय कमी मार्क्स आलेले आहेत किंवा कट ऑफ ही कमी होण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी आपल्याला ऍडमिशन प्रोसेसमध्ये जर भाग घ्यायचा असेल, आपल्याला आपले चांगले कॉलेजला ऍडमिशन घेण्याचे स्वप्न साकार करायचे असेल, तसेच कोणत्याही चुकीच्या काउन्सिलरकडे किंवा स्वतः councelling करणे या गोष्टींपासून जर आपल्याला दूर राहायचे असेल तर career expert guidance institute हे आपल्या सेवेत 24x7 तत्पर आहे. तर career expert guidance इन्स्टिट्यूटच आपल्याला का निवडायचंय, तर याचे काही कारण आहेत. जसे की career expert guidance institute हे सलग 4 वर्षापासून या फील्डमध्ये काम करत आहे. तसेच आपण आतापर्यंत महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, अदर स्टेट तसेच अब्रॉड असे टोटल मिळून आपण आतापर्यंत 2100 प्लस ऍडमिशन केलेले. त्यामुळे पालकांचा विश्वास आणि विद्यार्थ्यांचा जो समाधान आहे ते आपण आतापर्यंत करत आलेलो. तर हेच समाधान आपलं होण्यासाठी आणि आपला पालकाचा आणि काउन्सिलरचं नातं सुदृढ राहण्यासाठी आपण पुन्हा एकदा आपल्या सेवेत आलेलो आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, तर याच्यामध्ये आपल्याला आपला व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो जॉईन करायचा आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर आपण आपल्या डेली अपडेट टाकत असतो. जसे की डेली अपडेटमध्ये काउन्सिलिंगशी रिलेटेड जेवढ्या काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे, जसे की आपल्याला लागणारे डॉक्युमेंट्स, जे डॉक्युमेंट्स आहेत ते व्हेरीफाईड करायचे. त्यानंतर एखादा डॉक्युमेंट कमी पडला, एखादा डॉक्युमेंट एक्सपायर झाला तर तो कुठून काढायचा. जसे की भरपूर विद्यार्थ्यांना माहित नसतं की आता गॅप सर्टिफिकेट काय असतं, राईट? की 3 रिपीट केले, 2 रिपीट केले, किती गॅप झाले, गॅप सर्टिफिकेट काय आहे, नॉन क्रिमिनल काय आहे, कास्ट आहे, कास्टची व्हॅलिडिटी नाही. तर असे जे काही प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम सोडवण्यासाठी आपली करिअर एक्सपर्टची टीम आहे, ही आपल्याला 24x7 आपली सपोर्टमध्ये राहणार आहे. तसेच आपण आपली पेड councelling जी पेड councelling पण घेऊ शकता. आता पेड councelling का घ्यायची, आपल्याला तर साधी इन्फॉर्मेशन सगळीकडून मिळते. युट्यूबवर एवढे सगळे चॅनल्स आहेत, एवढे सगळे काउन्सिलर आहेत, आपल्याला एवढे सगळं ओपन सोर्स आहे, तरी आपण पेड councelling का घ्यावी हा मुद्दा पालकांच्या मनात खूप येतो. भरपूर जण चिकटपणा करतात, ते स्वतः स्वतः councelling करतात. पण तुम्ही आज councelling जॉईन केली, पेड councelling जॉईन केली तर तुम्हाला आमचा 24x7 support आहे. तुमचे कोणतेही डॉक्युमेंट काहीही असेल तुम्हाला 100% ती पूर्ण माहिती मिळेल. तुम्हाला तुमच्या मनातलं कॉलेज जे, तुमचं ड्रीम कॉलेज जे, ते आम्ही मिळवून देऊ, याची आम्ही 100% गॅरंटी घेतो. त्यामुळे आजच तुम्ही दिलेल्या